इच्छुकांनी या स्कॅनवर माझ्या ग्रुपला जॉईन व्हावं आणि माझ्याकडून कुठं शिबिरात ही माहिती मागवावी. असा आहार अवलंबात आणावा यासाठी हे नाविन्यपूर्ण प्रयत्न आणि मध्य प्रदेशामध्ये ही विद्या आमदार मंडळींना शिकवल्या गेली होती, त्याकडे लक्षवेध आणि ह्या नंबरवर स्कॅन करून आपण माहिती मिळवू शकतो. आणि हे या विद्येचं एक सर्वमान्य असं पोस्टर. तर अशा रीतीनं दत्त जयंतीच्या दिवशी सर्व टेबलजवळ लोकांना जाऊन ही माहिती दिली आणि जनजागृती होत आहे. पुढच्या पंचवीस वर्षात एकही व्याधीग्रस्त व्यक्ती उरणार नाही या आहार पद्धतीने, आणि म्हणून हे भगीरथ प्रयत्न. यामधील यूट्यूब चॅनलवर अभ्यास करावा आणि याची शिबिरं कुठं आहेत याची माझ्याकडून माहिती घ्यावी किंवा आपल्या नातवंडामार्फत ती वेबसाईटवर शोधावी.